नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा नवीन व्हिडिओ मागेल त्याला सौर सौर कृषी पंप योजनेबद्दल आहे आणि हा व्हिडिओ थोडासा जास्त मोठा होणार आहे, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू झालेली आहे आणि मागेल त्याला सौर कृषी पंप हे या योजनेचे नाव आहे. आता शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात सौर कृषी पंप बसवता येणार आहे आणि त्यासाठी ऑनलाईन अर्ज मागविले जात आहेत. तर या योजनेची माहिती आपण बघूया. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना अशा शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांच्याकडे पाण्याचे विश्वसनीय स्रोत आहेत, परंतु सिंचनासाठी वीज उपलब्ध नाही. या योजनेअंतर्गत या शेतकऱ्यांना सिंचनासाठी मदत करण्यासाठी सोलार पंप बसवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या मागेल त्याला सौर पंप या योजनेची काही ठळक वैशिष्ट्ये आहेत, ती कोणती ते बघूयात. शेतकऱ्यांना सिंचनाचा अधिकार मिळावा याची खात्री देणारी ही स्वयंपूर्ण योजना आहे. फक्त दहा टक्के खर्च देऊन शेतकरी सौर पॅनलचा संपूर्ण संच आणि कृषी पंप मिळवू शकतात. तर काही राखीव एस सी आणि एस टी शेतकऱ्यांसाठी त्यांना फक्त पाच टक्के पैसे आपल्याकडून भरावे लागतील. उर्वरित खर्च केंद्र आणि राज्य सरकारद्वारे कर कर पुरवण्यात येईल. जमिनीच्या आकारानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पी पर्यंतचे पंप दिले जातील. विम्यासह पाच वर्षांच्या दुरुस्तीची दुरुस्तीची हमी सुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. वीज बिल किंवा वीज कपातीची काळजी करण्याची कोणतीही गरज नाही आणि सिंचन वापरासाठी दिवसा वीज हमी सुद्धा दिली जाते. तर मित्रांनो, यासाठी लाभार्थी निवडीचे निकष काय आहेत ते आपण आता बघूयात. दोन पॉईंट पाच एकरपर्यंत जमीन असलेल्या शेतकऱ्यांना तीन हॉर्स पॉवरचे सौर पंप मिळतील आणि दोन पॉईंट एकावन्न ते पाच एकर जमीन असलेल्या शेतकऱ्यांना पाच एच पी पंप मिळणार आहेत. पाच एकरपेक्षा जास्त असलेल्या शेतकऱ्यांना सात पॉईंट पाच एच पीचे पंप मिळणार आहेत आणि शेतकरी त्यांच्या पात्रतेपेक्षा कमी ऊर्जा असलेला पंप देखील निवडू शकतात. ही त्यांची स्वतःची निवड असेल. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहिरी, बोरवेल आणि नद्या किंवा नाल्यांजवळील मालकही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. विहिरी, बोरवेल किंवा नद्या असलेल्या शेतकऱ्यांकडे त्यांच्या जागेवर पाण्याचा विश्वसनीय स्रोत असणे आवश्यक आहे. तथापि संवर्धनासाठी असलेल्या जलाशयामधून पाणी घेण्यासाठी पंप वापरता येणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी पूर्वीच्या सौर पंप योजनांचा लाभ घेतला नाही, जसे की अटल सौर पंप योजना आणि मुख्यमंत्री सौर पंप योजना, ते अजूनही या मोहिमेसाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत ते बघूया.
शेतकऱ्यांसाठी त्यांच्या शेतीचा सातबाराचा उतारा आणि त्यामध्ये जलस्रोत स्रोताची नोंद आवश्यक आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक असेल तर इतर हिस्सेदारांस किंवा मालकांचे ना हरकत प्रमाणपत्र किंवा दाखला दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवर देणे बंधनकारक आहे. आधार कार्ड लागेल तुमचे, पा बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि जातीचे प्रमाणपत्र सुद्धा लागेल. पाण्याचा स्रोत डार्क झोनमध्ये असल्यास भूजल सर्वेक्षण विभागातर्फे ना हरकत प्रमाणपत्र देणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या सर्व कागदपत्रांसकट तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.